रामकृष्ण हरी. या ठिकाणी तात्यांच्या पाचव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं वारकरी संप्रदायाचं वैभव आणि खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्यामध्ये वारकरी संप्रदायाची आज का गरज आहे याच्या या प्रवचनरूपी सेवेतून ज्यांनी हे सर्व महत्त्व पटवून दिलं त्या साध्वी सरस्वती दिदी यांचं बांगर परिवार आणि उपस्थित सर्वांच्या वतीनं सर्वप्रथम ऋण व्यक्त करतो. अतिशय समर्पकाने तुम्हा आम्हाला समजेल आणि जीवनाचं खरं सार्थ काय असतं याचं तेजस्वी शब्दांमध्ये ज्यांनी वर्णन केलं आणि मगाशी त्या दिदींनी सांगितलं की रिचार्ज असतो, अठ्ठावीस दिवसांचा रिचार्ज, तीन महिन्यांचा रिचार्ज, तसं या प्रवचनरूपी सेवेतनं आयुष्यभर रिचार्ज होण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. कारण हे विचार निश्चितपणानं जर आपण आयुष्यभर आपल्या अंगी बाळगलं तर कुठलाही प्रसंग येवो आपण खचून जाणार नाही, कारण पाठीमागं तात्यांसारखे माणसांचं कर्तृत्व आहे. या ठिकाणी आता दिदींचं प्रवचनरूपी या ठिकाणी सेवा संपन्न झाल्यानंतर आपण आणखी बोलणं निश्चितपणानं उचित नसतं. सूर्याला आपण एक छोटासा देवा देऊन दाखवायचं काय, परंतु तरीही ज्या माणसांनी या ठिकाणी उपस्थित सर्वांना, तुमच्या आमच्या सर्वांना आणि विशेष करून आम्हाला घडवण्याचं काम केलं, या ठिकाणी मी आपल्याला आश्वस्त करतो की आपण या ठिकाणी हा हार पाहतो, ती फुलं आपल्याला दिसतात, परंतु या सर्व फुलांना एकत्रित गुंफण्याचं काम त्या धाग्याचं असतं. ही सर्व माणसं या ठिकाणी आहेत, परंतु यांना एकत्रित गुंफण्याचं काम ज्या माणसाने केलं त्याचं नाव तात्या होतं. कारण या कुटुंबाचा जवळपास पंचवीस वर्षापूर्वी आमचा संबंध आला. बांगर साहेबांबरोबर आम्ही बी एस सी ॲग्रीला पुण्यामध्ये साधारणतः दोन हजार साली एकत्र आलो आणि त्यानंतर जवळपास पंचवीस वर्ष तात्यांनी आम्हालाही सांभाळलं, त्या कुटुंबाप्रमाणे आम्हाला सांभाळलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विशेष करून बांगर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली युनाइट ग्रुप ऑफ कंपनीची आम्ही स्थापना केली आणि त्या ठिकाणी दोन हजार नऊ साली एका कंपनीची सुरुवात झाली आणि तात्यांच्या मार्गदर्शनाखाली आज जवळपास सतरा कंपन्या आम्ही एकत्रपणे उभारी करू शकलो. तर त्याचं सर्व श्रेय तात्या आणि आदरणीय बांगर साहेबांना आहे. या ठिकाणी आमचा सर्व युनाइट ग्रुप ऑफ कंपनीचे सर्व सहकारी या ठिकाणी आहेत. प्रदीपदादा भूमकर असतील, अनिल शेठ असेल, संतोष असेल, सूरज भाऊ असतील, सर्व मंडळी आहेत. या सर्वांच्या वतीनं आम्हा सर्वांना प्रत्येक वेळेस अडीअडचणी मार्गदर्शन करण्याचं काम तात्यांनी केलं आणि पुनश्च एकदा आमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी तात्यांना आणि विशेष करून या परिवाराचा धन्यवाद देतो की आमचंही पूर्वजनीचं काहीतरी पुण्य असेल की जेणेकरून ज्या निमित्तानं आम्ही या परिवाराशी जोडलो गेलो, माणसांनी भिंती बनवल्या आणि निसर्गाने आभाळ बनवलं, अशा या आभाळभर कर्तृत्व असलेल्या व्यक्तीला आमच्या सर्वांच्या वतीनं, उपस्थित सर्वांच्या वतीनं ज्ञानानं कर्तृत्वानं अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी मोठी मंडळी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांची क्षमा मागून आपल्या सर्वांच्या वतीने या तात्यांच्या चरणी मी आदरांजली समर्पित करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.